आपल्या याच कार्याची दखल घेत समाधान दिसले यांना संतोष पवार स्मृती युवा पत्रकार सन्मानानं पुरस्कृत करताना मनस्वी आनंद होत आहे.
अरे अण्णा, ते केजरीवाल साहेबांचा पराभव झाला आणि बघा जनतेने त्यांना नाकारले, काय तुमची प्रतिक्रिया? तर त्यावेळी त्यांचा जो चेहरा होता तो असा होता की
अरे, हा जनतेचा कौल आहे आणि ते होणारच होतं. अरे, उन्होंने मद्य के बारे में जो कुछ करके रखा है, मद्य की ठेकेदारी, मुळात माणसाने सविचारी असावं, नैतिकतेला धरून असावं, त्याने संस्कारी असावं, पण अशा पद्धतीने वागू नये, चुकीचंच होतं. झालं, दिलं, संपलं. धन्यवाद.
धन्यवाद.